नमस्कार, Prestige Recipes स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवतोय हिवाळा स्पेशल हरेभरे कबाब. ते बनवण्यासाठी आपण इथे घेतलेली आहे पालक. पालक आणि मटार दोन्हींना आपण उकडून घेतलेला आहे. उकडते वेळेस थोडीशी साखर आपण पाण्यामध्ये टाकलेली आहे, जेणेकरून त्याचा हिरवा रंग जो आहे तो कायम राहील. उकडून झाल्यानंतर पालक गच्च पिळून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामध्ये पाण्याचा अंश राहणार नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक आणि मटार टाकून घ्यायचे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये टाकूयात, जेणेकरून स्वाद चांगला येईल. आता तीन हिरव्या मिरच्या आपण इथे टाकलेल्या आहेत. लहान मुलांसाठी जर बनवत असाल तर मिरची तुम्ही इथे स्किप करू शकता. त्यामध्ये अर्धा चमचा आपण टाकलेला आहे जिरं. याची एक जाडसर अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. पाण्याचा अंश ठेवायचा नाही, जितकं पालकामध्ये आता असतंच थोडंसं, त्यामध्येच आपल्याला चांगलं असं पाणी न घालता जाडसर वाटून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये आपण काढून घेतलेला आहे. त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊयात. त्याचबरोबर लसण अद्रकाची पेस्ट आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता जे जिम वगैरे करतात त्यांनी येथे बटाटा नाही टाकला तरी चालेल, पण मी येथे एक उकडलेला बटाटा टाकते, ज्यामुळे आपल्या टेक्स्चर चांगले येईल आणि बाइंडिंगसुद्धा येईल. आता त्यामध्येच आपण टाकतोय पनीर, यालाही व्यवस्थित त्यामध्ये ग्रेड करून टाकूयात. आता याचबरोबर यामध्ये टाकून घ्यायचं आहे साधारण एक चमचाभर तिखट. हिरवी मिरची आपण त्यामध्ये टाकलेली आहेच, पण थोडंसं आणखीन आपल्या चवीनुसार आपल्याला त्यामध्ये तिखटाचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. ते एक चमचाभर लाल तिखट टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तुम्ही हवं तर त्यामध्ये तिळाचा सुद्धा वापर करू शकता. आता हेल्दी असे कबाब बनवतोय म्हटल्यानंतर आपण त्यामध्ये ब्रेड क्रम्स न वापरता बेसन पिठाचा वापर करतोय. साधारण दीड चमचा बेसन आणि एक अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून आपण त्यामध्ये टाकलेला आहे. आता पाणी न घालता आपल्याला त्याचा एक चांगला असा डो बनवून घ्यायचा आहे. बघू शकता, जास्त सैल नाही किंवा जास्त घट्टसुद्धा नाही, चांगले गोळे होत आहेत परफेक्ट प्रमाणात. आता यावर लावण्यासाठी आपण घेतोय थोडेसे काजू. बघू शकता, स्लाइस अर्ध्या अर्ध्या करून घेतलेले आहेत आपण. आता कबाब बनवायला सुरुवात करूयात. हातावर छोटासा उंडा घेऊन त्याला प्रेस करायचा आहे, चपटा असा आकार त्याला देऊन घ्यायचा आहे आणि त्यावर एक छोटासा काजू लावून आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे. पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. पॅन चांगला गरम झालेला आहे. आता त्यामध्ये आपण टाकून घेऊयात कबाब. अशा प्रकारे कबाब एक वेळेस नक्की ट्राय करा. हेल्दी व्हर्जन आहे, सोपे आहेत बनवायलासुद्धा, जास्त वेळ लागत नाही, टेस्टी आहेत. नाश्त्यासाठी म्हणा किंवा छोट्याशा भुकेसाठी हे चांगले आहेत. आता त्यामध्ये सगळे कबाब आपण टाकून घेतलेले आहेत. याला साधारण दोन मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया, जेणेकरून खालच्या बाजूने आणि मधूनही ते व्यवस्थित वाफले आणि भाजले जातील. तर बघू शकता दोन मिनिटानंतर आता आपण याला पलटून घेऊयात. खालच्या बाजूनी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता वरच्या बाजूनीही व्यवस्थित आपल्याला त्यांना भाजून घ्यायचं आहे. पलटून घेऊयात. आणखीन दोन मिनिटे याला आपण असंच झाकून ठेवायचं, जेणेकरून ते चांगल्या प्रकारे भाजले जातील. शालो फ्राय केल्यामुळे जास्त तेलही लागत नाही आणि चवीलासुद्धा उत्तम लागतात. आता दोन्ही बाजूनी व्यवस्थित हे भाजले गेलेले आहेत. बघू शकता रंगसुद्धा किती सुरेख आलेला आहे आणि दिसायलासुद्धा किती छान दिसत आहेत, चवीलासुद्धा उत्तम झालेले आहेत. याला तुम्ही कोणत्याही चटणीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.